नमस्कार मुंबई मध्ये तुमचं स्वागत आहे अनधिकृत धार्मिक स्थळांसंदर्भात आज नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा आयोजित करण्यात आला होता मात्र त्या अगोदरच पालिका प्रशासन आणि पोलिसांनी अनधिकृत धार्मिक स्थळावर कारवाई केल्याने मोर्चा स्थगित केला आहे या ठिकाणी भाजप आमदार देवी आणि फरांदे देखील दाखल झाले असून त्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम दिला आहे अनधिकृत दर्गा हटवावी अशी मागणी त्यांनी केली आहे नाहीतर आम्ही आमची पुढची भूमिका मांडू असा इशारा देखील देवी आणि फरांदे यांनी दिला आहे पोलीस प्रशासन त्यांचं काम करत असेल परंतु पोलीस प्रशासनाने पूर्णता बंदोबस्त लावा पूर्ण बंदोबस्त नाशिक महानगरपालिकेला द्यावा सकाळी सात वाजता नाशिक महानगरपालिकेने अतिक्रमण काही का प्रमाणामध्ये तिथलं काढलंय परंतु स्थानिक नागरिकांचं त्या बाबतीमध्ये अजून समाधान झालेलं नाहीये स्थानिक नागरिकांची जी मागणी आहे ती हे अतिक्रमण पूर्ण काढायला पाहिजे आणि त्यामुळे अशी अनधिकृत अतिक्रमण असतील काही ठिकाणी रस्त्यावरती हिरवी फडकी बांधण्यात आलेली रस्त्यावरती अशा पद्धतीने अतिक्रमण करून काय संदेश द्यायचा आहे म्हणजे ज्या भागामध्ये एखाद्या जर कोणी टू व्हीलर जर रस्त्यामध्ये लावली तर त्यांच्यावरती दंड केला जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते आणि वर्षानुवर्ष पोलीस स्टेशनच्या अतिशय जवळ हद्दीमध्ये अशा पद्धतीने भर रस्त्यामध्ये मी उदाहरण देईल तुम्हाला अकबर रोडवरच की त्या ठिकाणी नानावलीच्या पुढे रस्त्यावरती अशा पद्धतीचं हिरवं फडक जे आहे हे लावण्यात आलेला आहे आणि हा सगळ्या ज्या भावना ज्या आहेत त्या हिंदूंच्या दुखवण्याचं काम याच्यामधनं चालू आहे त्यामुळे मला असं वाटतंय की हा दोन समाजामधला संघर्ष जर मिटवायचा असेल आणि तो वाढवायचा नसेल हिंदूंच्या भावना ज्या आहेत त्या दुखवायच्या नसतील तर प्रशासनाने ह्याच्यावरती कडक कारवाई करायला तुम्ही म्हणाले की पूर्ण आता काय काम झालं तुम्हाला काय अपेक्षित त्या ठिकाणी जे काही अजून बांधकाम आतमध्ये राहिलेलं आहे ते बांधकाम जे आहे

वक बोर्डाचा बडगा दाखवायचा आणि अशा पद्धतीने अतिक्रमण करायची हे अत्यंत चुकीचं चा चाललेलं आहे या देशामध्ये वक बोर्डावरती देखील आता अभ्यास चालू आहे संसदेमध्ये त्याच्यामध्ये सुधारणा देखील केल्या जात आहे परंतु एकूणच मी तुम्हाला सांगते की त्या भागामध्ये मी त्या सोसायटीमध्ये मी जाऊन आलेली आहे रात्रीच्या भाग वेळेस देखील जाऊन आलेली आहे नागरिकांच्या भावना तीव्र आहे मी नागरिकांच्या आम्ही मी नागरिकांच्या सोबत आज रस्त्यावरती उतरलेली आहे प्रशासनाने कारवाई करावी करा नाहीतर आम्ही